आपल्या या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आता चोवीस जुलैला गुरुवारी आहे दीप अमावस्या, यालाच आषाढ अमावस्या असं म्हणतात. या दिवशी दिव्यांचं पूजन केलं जातं आणि मुख्य म्हणजे या वर्षी या दीप अमावस्येलाच गुरुपुष्यामृत हा योग देखील जुळून आलेला आहे. त्यामुळे बघा या दिवसाला खूप महत्त्व प्राप्त झालेलं आहे. येणाऱ्या गुरुवारी चोवीस जुलैला ही दीप अमावस्या म्हणजेच आषाढ अमावस्या आणि गुरुपुष्यामृत एकाच दिवशी आल्यामुळे सुवर्ण योग असा जुळून आलेला आहे. आणि बघा एक उपाय फक्त आपल्याला करायचा आहे. या दिवशी आपल्याला एका झाडाला नक्कीच स्पर्श करून यायचा आहे. बघा आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये देखील काही वनस्पतींना, काही झाडांना खूप महत्त्व आहे. आणि बघा ह्या झाडांमुळे, या रोपांमुळे सकारात्मक ऊर्जा खूप जास्त प्रमाणामध्ये वाढते. त्यामुळेच बघा काही रोपं, काही झाडं आपण आपल्या घरात, आपल्या अंगणामध्ये देखील लावत असतो. कारण या रोपांची, झाडांची सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये पसरून आपल्या घरामधलं वातावरण देखील प्रसन्न आणि चांगलं व्हावं यासाठी बघा आपण काही जी रोपं असतात, झाडं असतात, जे आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये शुभ मानले जातात ते आवर्जून लावत असतो. ज्याप्रमाणे काही व्यक्तींच्या येण्यामुळे लगेचच वातावरण बदलून जातं, काहीतरी सकारात्मक असं वातावरण निर्माण होतं. काही व्यक्तींच्या बोलण्यामुळे देखील आपल्याला खूप प्रसन्न वाटतं. काही व्यक्तींना पाहिल्यामुळे आपला दिवस खूप छान जातो. त्याचप्रमाणे वनस्पतींचं, झाडांचं, रोपांचं पण असतं. काही रोपांच्या, झाडांच्या घरामध्ये असण्याने किंवा त्यांच्या फक्त स्पर्शाने देखील आपल्यामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रचंड प्रमाणामध्ये वाढते. त्याचबरोबर काही झाडांची एवढी सकारात्मक ऊर्जा असते की आपली काही जी अडलेली कामं आहेत तर या झाडांच्या स्पर्शामुळे ती अडलेली कामं देखील मार्गी लागतात. कारण बघा ज्याप्रमाणे एखाद्या व्यक्तीशी बोलल्यावर आपल्याला प्रसन्न वाटतं किंवा एखादी व्यक्ती आपल्या घरामध्ये आल्यावर अचानक वातावरण खूप चांगलं प्रसन्न होतं किंवा आपल्या स्वतःला देखील खूप चांगलं वाटतं. त्याचप्रमाणे काही झाडांचं, रोपांचं देखील असतं. त्यांच्या साध्या स्पर्शाने देखील आपल्याला प्रसन्नता वाटते, आपल्यामधली सकारात्मक ऊर्जा वाढते. त्यामुळे बघा गुरुवारी गुरुपुष्यामृत दिवशी आणि त्याच दिवशी दीप अमावस्या आहे, या झाडाला नक्कीच तुम्ही स्पर्श करा. तर हे कोणतं झाड आहे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यापूर्वी बघा आता गुरुवारी दीप अमावस्या आहे, गुरुपुष्यामृत आहे, त्यामुळे या दिवशी घरातलं वातावरण जे आहे ते प्रसन्न ठेवण्याचा प्रयत्न करा. नित्य देवपूजा करा. त्याचबरोबर धूप दीप आपल्या घरामध्ये लावायचे आहे. वातावरण प्रसन्न करायचं आहे. उंबरठ्याला हळदीचं लेपन न विसरता करा, कारण गुरुपुष्यामृत दीप अमावस्या असा सुंदर योग जुळून आलेला आहे. त्यामुळे हळदीचे लेपन न विसरता सर्वांनी आपल्या उंबरठ्याला करायचं आहे. मुख्य दरवाजाची स्वच्छता करा. मुख्य दरवाजावर देखील हळदीने स्वस्तिक काढायला विसरू नका. देवांची पण चांगली स्वच्छता करायची आहे. म्हणजे डीप क्लिनिंग आपण म्हणतो ना देवघराचं, ते देखील तुम्ही करायचं आहे. देवांना पंचामृताने स्नान या दिवशी आवर्जून घालायचे आहे. ज्याने कशाने तुम्ही देव स्वच्छ करताय तर त्या पावडरने किंवा मग दही, त्याचबरोबर हळद आणि कापूर हे सगळं मिक्स करून त्याने पण तुम्ही देवांना शास्त्रोक्त पद्धतीने आंघोळ जे आहे ती घालू शकता. त्याचबरोबर दिव्यांची स्वच्छता करा. दीप अमावस्या आहे त्यामुळे घरातील जेवढे दिवे आहेत ते स्वच्छ घासून पुसून ठेवायचे आहेत आणि या दिवशी नक्कीच ते आपल्याला घरामध्ये प्रज्वलित करायचे आहेत. आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर देखील दिवे प्रज्वलित करायचे. आंघोळीच्या पाण्यामध्ये या दिवशी हळद, थोडंसं दही आणि गोमूत्र जे आहे ते टाकायचं आहे किंवा मग तुम्ही गंगाजल टाकलं तरीही चालेल. यामुळे शरीराचं शुद्धीकरण होतं. तुमच्याकडे जर पंचगव्याची पावडर असेल तर ती देखील तुम्ही टाकू शकता किंवा आंघोळीच्या वेळेला ती अंगाला लावून उटण्याप्रमाणे लावून तुम्ही स्नान करू शकता. पंचगव्याची पावडर असेल तर खूप छान, नसेल तर तुम्ही दही, हळद, गोमूत्र हे आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून त्याने स्नान करू शकता. आता बघूया की गुरुवारी आपल्याला गुरुपुष्यामृत दिवशी म्हणजेच दीप अमावस्ये दिवशी कोणत्या झाडाला स्पर्श करायचा आहे. तर औदुंबराचं जे झाड आहे ते अत्यंत पवित्र असं झाड किंवा वृक्ष असा समजला जातो. त्यामुळे गुरुवारी गुरुपुष्यामृत आणि दीप अमावस्या हा छान असा सुंदर योग जुळून आलेला आहे आणि या दिवशी न विसरता औदुंबराच्या झाडाला स्पर्श करायचा आहे. जवळपास कुठे औदुंबराचं झाड असेल तिथे तुम्ही जायचं आहे आणि आपल्याला तिथे जाऊन झाडाला स्पर्श करायचा आहे. तुमचा उजवा हात जो आहे तर त्याने स्पर्श करा. त्यानंतर तुमचं जे मस्तक आहे ते त्या झाडाच्या खोडाला स्पर्श करायचा आहे. औदुंबराच्या झाडामध्ये विष्णूंचा आणि माता लक्ष्मीचा वास असतो आणि बघा, माता लक्ष्मी भगवान विष्णूंनी आपल्यावर कृपा करावी, त्याचबरोबर त्यांचा आशीर्वाद सदैव आपल्यावर असावा, आपल्या प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळावे यासाठी आपल्याला नक्कीच गुरुवारी गुरुपुष्यामृत आणि दीप अमावस्येच्या या सुंदर योगावर या झाडाला स्पर्श करायचा आहे.
कारण बघा, या दिवशी गुरुपुष्यामृत आहे, दीप अमावस्या आहे, त्यामुळे जे देवतत्व असतं तर ते जास्त प्रमाणामध्ये जागृत असतं. जेव्हा आपण अशा शुभ तिथीं दिवशी उपाय करतो तेव्हा तो उपाय देखील अत्यंत प्रभावी बनतो. त्यामुळे बघा, गुरुवारी आपल्याला अशा प्रकारे औदुंबराच्या झाडाजवळ जाऊन आपल्याला झाडाला स्पर्श करायचा आहे. आता लक्षात घ्या, तिथे गेल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं कच्चं दूध आणि जी हळद असते तर त्या कच्च्या दुधामध्ये मिक्स करायची आणि औदुंबराच्या झाडाला ते अर्पण करायचं. खाली तुम्ही मातीपाशी ते अर्पण केलं तरीही चालेल. आणि त्यानंतर बघा, आता दीप अमावस्या आहे, त्यामुळे आपल्याला औदुंबराच्या झाडाजवळ एक तरी दिवा लावायचा आहे. शक्य असेल तर तुम्ही पाच दिवे लावू शकता, अकरा एकवीस दिवे लावू शकता, पण एवढं शक्य नाही तर तुम्ही कमीत कमी एक तरी दिवा जो आहे तर तो औदुंबराच्या झाडाजवळ अवश्य लावायचा आहे. मग हा दिवा तुम्ही मातीचा लावा किंवा मग कणकेचा दिवा तयार करून तो तुम्ही लावला तरी चालेल. याच्यामध्ये तुम्ही तूप टाकू शकता किंवा तेल टाकू शकता आणि जोडवात यामध्ये आपल्याला टाकायचे. तर तुम्हाला लक्षात आलं असेल, औदुंबराच्या झाडाजवळ जाऊन आपल्याला तिथे एक दिवा अवश्य गुरुवारच्या दिवशी लावायचा आहे. दीप अमावस्येचा शुभ दिवस आहे, त्यामुळे न विसरता तुम्ही असा दिवा लावायचा आहे. या दिव्यामध्ये एक लवंग नक्की तुम्ही टाका, चांगल्या फुलाचं लवंग टाका. आणि बघा, अशा प्रकारे तिथे दूध, कच्चं दूध आणि हळद आपल्याला अर्पण करायचे आहे औदुंबराच्या झाडाला. आणि औदुंबराच्या झाडाला आपल्याला स्पर्श करायचा आहे. आपल्या उजव्या हाताने एकदा स्पर्श करायचा आहे आणि आपलं मस्तक जे आहे ते पण आपल्याला झाडाला लावायचं आहे. जी तुमची मनोकामना आहे ती तिथे तुम्हाला विष्णूंना, माता लक्ष्मीला सांगायची आहे, दत्तगुरूंना सांगायची आहे किंवा जे तुमचे गुरु असतील त्यांना तुम्हाला सांगायचे आहे. आणि लवकरात लवकर जे काही माझी अडचण आहे ती दूर होऊ द्यात यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर औदुंबराच्या झाडाला तुम्हाला अकरा प्रदक्षिणा मारायच्यात आणि या प्रदक्षिणा घालत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा अकरा वेळा. आणि त्याचबरोबर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या दत्तगुरूंच्या मंत्राचा देखील जप करायचा आहे. त्यामुळे बघा, ही सेवा तुम्ही चुकवू नका, अवश्य तुम्ही ही सेवा करा. तुम्ही दिवसभरात आणि अगदी रात्रीपर्यंत दहा साडेदहापर्यंत देखील तुम्ही हा उपाय करू शकता. त्यामुळे कशाचं तुम्हाला बंधन नाही आहे. फक्त आपल्याला औदुंबराच्या झाडाजवळ जाऊन दिवा लावून अशा प्रकारे त्या झाडाला स्पर्श करणं खूप महत्त्वाचं आहे. आता तुम्ही कशासाठी हा उपाय करू शकता, तर तुम्हाला धनप्राप्ती होत नाही आहे, नोकरी लागत नाही आहे, व्यवसायामध्ये जम बसत नाही आहे किंवा मुलांच्या बाबतीतल्या काही तक्रारी आहेत, स्वतःविषयीच्या काही इच्छा आहेत, एखादं काम भरपूर वर्ष झालं, भरपूर दिवस झालं अडलेलं आहे, कर्ज आहे किंवा एखाद्या कामामध्ये तुम्हाला यश मिळत नाही आहे, ते थांबलेलं आहे, तर त्यासाठी तुम्ही अशा प्रकारचा हा उपाय नक्कीच करू शकता. कारण बघा, गुरुपुष्यामृत आणि दीप अमावस्येचा सुवर्ण असा सुंदर योग जुळून आलेला आहे आणि या तिथीला अवश्य आपल्याला औदुंबराच्या झाडाला स्पर्श करून तिथे एक तरी दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. यामागे एक कथा आहे बघा, औदुंबराच्या झाडाला एवढं महत्त्व का? तर जेव्हा भगवान विष्णूंनी भक्त प्रल्हादाला त्रास देणाऱ्या हिरण्यकशिपू राक्षसाचा वध केला, तेव्हा हिरण्यकशिपू राक्षसाचं पोट विष्णूंनी नरसिंह अवतार धारण करून त्यांच्या नख्यांनी फाडलं आणि फाडल्यानंतर त्यांच्या नखांना जो दाह झाला तो काही केल्या थांबेना. तेव्हा माता लक्ष्मीने औदुंबराच्या झाडाचं फळ आणि पान जे आहे तर ते विष्णूंच्या नखाला लावलं आणि त्यानंतर नखांना होणारा दाह जो आहे तर तो थांबला. आणि त्यानंतर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीने औदुंबराच्या झाडाला असं वरदान दिलं की जो कोणी व्यक्ती मनोभावे या झाडाची पूजा करेल, या झाडाला स्पर्श करेल, त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये काहीच कमी पडणार नाही, नेहमी सदैव विष्णूंचा माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद राहील असं वरदान देण्यात आलं. त्यामुळे बघा, ज्योतिषशास्त्रामध्ये देखील औदुंबराच्या झाडाला अत्यंत शुभ असा वृक्ष समजलं जातं. त्यामुळे हा उपाय सगळ्यांनी गुरुवारी करायचा आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.